पीछे आया, घर के पीछे आया.
नमस्कार मित्रांनो, सोजन यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व कोकणवासियांचं मित्रांनो हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, आज आलो आहे माखजनमध्ये आणि मित्रांनो रात्रभर पाऊस खूप पडत होता आणि त्याच्यामुळे आमच्या इकडे काच्या साईडला पण थोडंसं पाणी भरलं आहे आणि प्रवास होता माखजनाकडे. आणि माखजन बोललं तर मित्रांनो आपल्यासारखंच घर आहे माखजन एक. आणि माखजनमधला व्ह्यू बघायला गेलात ना तर मित्रांनो मुसळधार पावसामुळे रात्रीच्या आज पाणी भरलेलं आहे आणि त्यामुळे इकडे पाहू शकता दुकानामध्ये पण मित्रांनो पाणी जाण्याची शक्यता आहे थोडा थोडा. आणि या साईडला पण मित्रांनो ते साईडला दादा आहेत आणि त्यांच्या इथे दुकानामध्ये पाणी गेलेलं आहे. तर असा हा कोकणामध्ये जर पाऊस पडला ना तर असा महापूर वगैरे भरत असतो. आणि माखजन बोललं तर इकडे हे या साईडला जर पडलीकडे गेलात ना तर शनिवारचा आठवडे बाजार आणि ह्या साईडला मच्छी मार्केट आणि ह्या साईडला मित्रांनो खूप सारी दुकानं असतात आणि तो आपल्याला व्ह्यू पाहायला मिळत असतो. आणि पावसामुळे मित्रांनो दुकानांमध्ये पाणी जातं किंवा इतर खूप म्हणजे नुकसानी होत असते आणि त्याच्यामुळे हा व्ह्यू आज पाहायला मिळतोय. तर या साईडला दादा आहेत. तर दादा, नाव का तुमचं? तर गोटेकर आहेत ड्रायव्हर. तर आपण पाहू शकता त्यांना, ते इकडे तिकडे अपडाऊन करत असतात इकडे माखजनमध्ये किंवा आरवलीमध्ये सावाडा इकडे त्यांचा बिझनेस आहे. तर कलिंगडाचा बिझनेस होता ना तुमचा शिमग्यामध्ये, संपली का कलिंगड? तर दादा तुझं नाव काय? शिवाजी. कुठला? दा पेडांबे. पाऊस पडतोय का तिकडे? पाणी भरलं? मासे किती पकडले? हा? तर मगाशी त्यांचा विषय होता की मासे पकडलेले म्हणून. आणि इतर मित्रांनो कोकणातील या अशा नवीन नवीन अपडेट पाहायला मिळतात. आणि या साईडला काका आले. तर काका कुठचे तुम्ही? सरंदेतले. तर आपल्या इथे दुकान आहे ना, तर दुकानामध्ये पाणी भरलं आहे, तर बघण्यासाठी आले ते. तर मित्रांनो पाहू शकता, कारण मित्रांनो दुकानामध्ये माल वगैरे असतो, भिजला जातो, त्याच्यामुळे ती नुकसानी होत असते. या साईडला आपले भांडेवाले दादा आहेत आणि तिकडे परत किराणा मालाचं दुकान आहे. त्या साईडला आपल्या इकडे आपलेच मित्रांचे म्हणजे मित्राचं शॉप आहे आणि त्यांचं पण दुकान आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पानं वगैरे इतर काही खाद्यपदार्थ मिळत असतो. तर असा हा कोकणातील हे असे नवीन नवीन अपडेट पाहायला मिळते आज माखजनमध्ये. आणि माखजनमध्ये महापूर भरल्यामध्ये खूप सारी नुकसानी होत असते, तर आपल्याला पाहायलाच मिळते. आणि तर मंडळी, आपण दुपारच्या नंतर आलो आहे माखजनमध्ये आणि माखजनमध्ये जेव्हा आपण सकाळी आलेलं तर मित्रांनो, पाणी पाहू शकता कुठे आलं आहे ते आता. तर सकाळी पाणी तिकडे होतं, त्या दुकानामध्ये एकच गेलं होतं आणि तिथून मग आता दुपारनंतर जे ते पाऊस खूप पडत होता आणि त्याच्यामुळे पाण्याचा प्रहार जास्त झाला आणि त्यामुळे माखजनमध्ये ही काही दुकानं आहेत ना, तर आपल्याला दिसत आहेत. त्या साईडला काका पण पाहायला मिळत आहेत. तर त्यांचं इथे दुकान आहे ते आणि त्या दुकानामध्ये पाणी जाण्याची शक्यता आहे, कारण खूप सारा नजारा हा पाहायला मिळतो आज माखजनमध्ये. आणि कारण ह्या गोष्टी मित्रांनो पावसातून घडत असतात, पाऊस येतो जातो आणि त्याच्यामुळे ही नुकसानी होत असते दुकानांमध्ये. आणि कारण मित्रांनो, जर सकाळी आपण आलो ना, तेव्हा पाणी तिकडं आपण तिथे उभा होतो, त्या इथे बॅनर आहे ना, त्या साईडचा बॅनर तिथे होतो. आणि तिथून मग आपण आत्ता दुपारनंतर इकडे आलो माखजनमध्ये परत, तर पाणी बाबा कुठे आले ते इथपर्यंत आलेलं आहे. तर ह्या साईडला मित्रांनो प्रतीकचं दुकान आहे, म्हणजे सलून शॉप आहे. आणि या साईडला भाजी म्हणजे भाजी मार्केटमध्ये हे दुकान आहे इथे. आणि त्या साईडला परत मित्रांनो हार्डवेअर, म्हणजे असं जर बोललो ना, पावसाळीत लागणारे छत्र्या वगैरे मिळत असतात, इतर गोष्टी पण काहीतरी मिळत असतात. तर मंडळी, हाच व्हिडिओ पाहण्यासाठी आलो आहे माखजनमध्ये, कारण आज महापूर भरल्यामुळे हे आपल्याला ह्या गोष्टी. मंडळी, आपण थोडं पाण्याच्या पुढे आलेलो, ढोपऱ्यावर पाण्याच्या पुढे. आणि पुढे आपल्याला जो व्ह्यू पाहायला मिळतोय ना, तर पुढल्या साईडला आहेत ना दोन भाजीची दुकान आहेत आणि इथे आपल्याला किरकोळ सामान म्हणजे पान सुपारी वगैरे इथे खाऊ भेटला जातो. आणि त्या साईडला मित्रांनो, जर तुम्ही पाहताय ना पुढे, तर तिथे आहेत ना, म्हणजे किराणा, म्हणजे असं बोललं ना, दुकानात किराणा मालामध्ये जे काय लागणारे कडधान्य वगैरे, तर तिथे मी भेटलं जातं. आणि इथे जे गोताडांचं दुकान आपल्याला पाहायला मिळतं, तर इथे पण पाणी चढलेलं आहे. तर अशा ह्या गोष्टी मित्र आहेत ना, आज इथे म्हणजे असं ह्या महापुरामध्ये पाहायला मिळते. तर मंडळी, ह्या अशा नवीन गोष्टी आहेत ना, म्हणजे जर बघायला गेलं, हा आजचा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलला एकदा नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, बाय बाय, टाटा. शोधतो आता नवीन व्हिडिओच्या नवीन वाटा.